जय शिवराय, रामकृष्ण हरी सर्वांना. तर आज मी म्हणजे वावरामध्ये आले. वावरामध्ये कचऱ्याची फवारणी चालू आहे सोयाबीनमध्ये. हे बघा, पाठीमागं पाऊस कचरा खूप झाला सोयाबीनमध्ये आणि पाऊस खूप होत आहे. म्हणजे होत एक वेळा येतं, पण असा पाऊस येते, खूप पाऊस येते. आणि आमच्या वावर कसं आहे, चिबड असल्यामुळे आमच्या वावरात 8 दिवस का 15 दिवस पण वाराने येत नाही. आणि लोकांच्या वावरामध्ये मस्त वाराने आवतं चालू आहे. आमच्या वावरात हाच प्रॉब्लेम आहे, तर वारानेच येत नाही. हे बघा, अजून पण वाराणी नाही आहे. तणनाशक मारलं आहे आणि आता रोजा तिकडं फवारत आहे. परेशान होऊन गेला पाण्याकरतानी. लोकांच्या वावरात मस्त असं, काय सांगू तुम्हाला, असं आवतं चालतं आहे असं खूप सारे. आणि आमच्या वावरात 8 दिवस वाराने येत नाही, तो पुन्हा पाणी येऊन पडते. मग आम्हाला आम्हाला काही कामं करता येत नाही, काही करता येत नाही. आणि वावर आमचं एक तर चिबड आहे. तिकडं कोठं आहे तुम्ही पाहिलं असेल. आणि मी तुम्हाला एक टाकला, मी जे घरी तणनाशक बनवलं होतं त्याचा डेमो आहे आमचा, म्हणजे माझ्या वावरामध्ये. तर मी हे आज तणनाशक आहे. आज एकच एक दोन पंप मारून पाहिले ह्या तणनाशकनं. आणि हे मी घरी बनवलं आहे. आम्ही जे कृषकीनं सांगितलं त्याप्रमाणे आज मी घरी बनवलं. आता त्याच्यात 7 ते 4 पंप होऊ शकते, म्हणजे 4 पंप होते, तर मी 4 पंप करते आणि रिझल्ट तुम्हाला दाखवतेच याचा काय होते. जर हा रिझल्ट चांगला जर आला तणनाशकचा, तर मी हे घरी बनवून स्वतः आपल्या शेतात उपयोग करण्याचा. आणि याचं सहकार्य मला आमच्या उमेदच्या ज्या महिला आहे, म्हणजे न कृषी म्हणून आहे त्या त्या काम कर, त्या मला मला सहकार्य केलं, याच्यात खूप मदत केली त्यांनी. आणि त्याच्या मार्गदर्शनाखाली मी हे तयार केलं आहे. आता बघू याचा रिझल्ट कसा येते. तर याचा रिझल्ट जर चांगला आला तर मी हे शेतात आपल्या दरवर्षी मारणार. आणि आता मला पुन्हा परसबाग पण आकायची आहे. परसबागची जागा ठेवली आहे मी ना, तिथे ठेवली आहे. तिथं व्हायचं पण कसं आहे, ह्या पाणी येत आहे, त्यामुळे पाण्याकरता आम्हाला काहीच करता येत नाही. आऊत चालत नाही. ते जागा ठेवून, हिरवी जागा असते, ते जागा ठेवून आहे, पण त्या पूर्ण कचरा झाला आहे. आता सर्व कचरा होऊन गेला वावरामध्ये. अरे बापरे, विमान झालं. एक मिनिट, एक मिनिट, मला विमान दाखवते. दिसत आहे की काय माहीत नाही. हे बाय, विमान चाललं. हे बघा, दिसतंय का? खूप जवळून विमान चाललं. प्रजात, हे खूप कोण चाललं माहीत नाही, पण खूप जवळून विमान चाललं. कुठे गेलं, कुठे गेलं? हे बघा. असो, तर तिकडे प्रजत फवारत आहे. सोयाबीन कचरा आहे आणि पराठी आमची अशी आहे. आणि पराठीमध्ये कचरा झाला, तणनाशक मारलं, साधारण कचरा आहे. आता म्हणताय बाया निंदून काढू, बाया सांगायचे आहे, बायाच्या हातात निंदून काढायचं. आणि त्या विहिरीहून पाणी आणताय आमचे घरचे. तिथे विहीर आहे. आमच्या बोराचं लाईन नसल्याने बोर काही लावत नाही आहे. कुठं गेलं रे? गेलं गेलं. मोदी साहेब गेले सांगा बाप्पा, का कास्तकाचे वेले आहे, बघून घ्या.
ते इकडे फवारत आहे आणि असं पूर्ण आहे. मी काल 2-3 दिवसाआधी आंबे लावले होते. आता आंबे तुम्हाला दाखवतो मला, तिथं आहे आंबे. दाखवतो म्हणलं, पण आंबे काही दाखवू शकत नाही. तिथं पाणी खूपच साचून आहे आणि तिकडे जाता येत नाही. आमची खारी पूर्ण ओली चिंप आहे, कारण तर 2 दिवसाआधी पाऊस एवढा पडला, एवढा पाऊस पडला का आमच्या नाल्याला पूर आला आणि त्या नाल्याच्या पुरामध्ये मी पडता पडता वाचली. आमचे काकाजी आहे, त्यांनी मला बाहेर म्हणजे धरून काढलं. तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये तो व्हिडिओ दाखवतो, तुम्ही ह्या व्हिडिओ बघा पहिला आधी. ए, आबू वर चल, चल आबू वर.
भोईपाटच्या पठारावर जाते.
माय व, एवढा पूर. राजा, पकड आमचा हात धरून चालतो. हा, आम्हाला नेतो बाप्पा. एक गड्डा की नाही ना? माय, पाणी लय झालं ताई, मला भेव लागते. पकड मोबाईल. असं पकड ना.
वर पाणी खूप पडला.
हो. बापरे, सोयाबीन गेलं, पण सोयाबीन मध्ये एवढं पाणी आहे. अरे अरे पांडुरंगा, मला पाण्याचं खूपच भेव लागते पाण्याचं. हे का होय हे? हो, छाती थरथर करायला लागली हो का तर. छाती खूपच थरथर करते मी आता. आबा थांबा म्हणा, मला लागलं आता. तिकडून जाऊ, तिकडून नाली आहे, तिकडून नाली आहे, तिकडून नाली आहे.
मला मला घालते.
काय टाकला तुम्ही? काय टाकला तुम्ही? फसला आता.
अहो, गाडीवाले बा, फायनलवाले जाऊ द्या ना.
इंजन मध्ये पाणी घुसताय. हाय, मग.
थांब ना, चाललो तू पुढं.
गाडी नाही निघत आता सध्या. या.
छत्री पकडा मला, आम्हाला. ए, चला चला. तुम्ही असे राहा. बघितला ना तुम्ही व्हिडिओ, बघा त्या पाण्याला एवढा पूर होता की नंतर समोर आम्हाला जाता पण येत नव्हतं. आणि एवढा पाणी आहे त्या नाल्याला, ते आमच्या जर एक पाणी पडलं तर तो नाला पूर्ण भरून जातो आणि जाण्याचा आमचा वाहतूक थांबून जाते आमची. आम्ही कसं बसं त्या नाल्यातून का त्या दिवशी निघलो आणि त्यांनी तिकडे येत्या फवारत आहे. तर आता भेटू आपण थोड्या वेळानं. भूक लागली?
नाही.
मग मग?
घरचं वावर आहे, आराम करतो आता.
असं का?
माझ्या घरचं वावर आहे.
विमान पाहिलं आता की जवळून गेलं ना, खूपच जवळून गेलं.
आवाजच नाही.
तुला आवाज दिला मी ना, तुला आवाज आलाच नाही. मी व्हिडिओमध्ये आला आवाज. एवढं इतकं जवळून गेलं ते विमान ना, खूप जवळून गेलं.
त्या ह्या विमानाचा आवाज येत होता ना.
हो, ह्या होता ना विमान.
असं आम्ही विमान घेऊन चालतो ना.
डबकी आणू का इकडं?
किती पंपात झालं? किती पंप झाले? चार झाले, आठ झाले. औषध संपलं. आता कचऱ्याचं औषध ना, कचरा. हे पंप, हे वाला औषध मारून पाय. चार पंप होते म्हणते. याचा रिझल्ट पाहू आपण कसा आहे तर.
धुऱ्यावर का?
हा धुरे. हे हे जे तास आहे ना हे वाला, हे तास मारायचं आहे ना.
पराठीवरचं आहे का धुऱ्यावर?
हो, पराठीवरचं जमते रे, पण हे वाले जे तास आहे पराठीचा शेवटचा तास आहे ना ते वाला, ते मारू. हो तर तेच म्हणता ना मी. मग मी कोणतं म्हणून राहिली दुसरं? मी पण तेच म्हणता, तेच मारा म्हणता ना मी. तेच वाला खारीतलं. अरे बापरे, हे काटसरीतलं म्हणता. एक एक तास जे जे आहे ना पराठीचं ते वाला तास म्हणता.
धुऱ्या का?
हाय धुऱ्यात तास आहे वालं. प्रजित लागली भूक. भूक लागली.
जेवण करायला लागतं.
आ?
10 वाजले.
कुठे 10 वाजले?
45 झाले, 15 मिनिटं.
मग आता डब्बा आणला, आता हे जेवणार.
काहीच नाही, राहू द्या.
मग मी फवारून पाहू का एक पंप?
झालं.
हं? एक पंप फवारून पाहू का?
पहिले 108ले फोन लावून.
<laughs> 108ले फोन लावून ठेवते.
हो.
लावून ठेव 108ले फोन.
मग पंप घे.
हं?
मग पंप घे.
मी फवारतो म्हणलं तर ते काय म्हणते, 108ले फोन लावतो म्हणताय आणि तेव्हाच पंप हातामध्ये घे म्हणताय. म्हणजे त्याची गॅरंटी नाही का मी राहीन बा म्हणून. असंच ना?
ते तर सत्य.
असंच ना तो म्हणणं आहे? अ
कोणी? हो.
अ म्हणजे माझ्यावर म्हणजे एवढा विश्वास नाही, म्हणजे 108वर फोन लावला म्हणजे जोशनाबाई पंप घेतल्यावर राम राम सत्य.
नाही.
हा.
तब्येत डाऊन होते.
अ?
तब्येत डाऊन होते तुमची.
हां, पण माझा नवरा कोण डोकं खाताय मग, मग समजून नाही राहिलं. तर चला आता हे.
You do not have a valid recharge plan to make calls. Please recharge immediately.
अरे अरे. काय वेळ आली बापूवर.
रिचार्ज कार्ड टाकून द्या रिचार्ज.
देशाचं कमी आहे ना.
फोन.
माम्या, फवारून पाहू का मी एक पंप?
कायले, राहू दे ना व.
एक पंप फवार, झाकण झुल्या म्हणे फवारून पाय म्हणून.
का?
फवारून पाहतो ना रे एक पंप. पाणी नाही ना त्याच्यामध्ये.
पाणी तू टाकलं तर राहशील का नाही?
फवारून पाहतो. आण भर तू पाणी, एक पंप घेतोस आता. मग तू शिकव.
पर्यटन नाही दिसन, कचरा दिसन मग.
हो, असं होईल. पराठ्या मारून टाका, कचरा लावून जायचा आहे ना.
हा.
चल, घेतोस बस. रोई आली, रोई, रोई आली. हे वाटत रोई, रोई आली, रोई गेली का? दिसली का?
नाही ना, कुठे गेली?
गेली?
हा, ते त्याच्या मागं आहे.
काय मग आहे?
बोरीच्या मागं आहे.
मोठे मग आहे.
हो, तेव्हा तेव्हा तेव्हा.
आले आले, तेव्हा गेले पाय. दोन रोई आहे. हकला ना राहिले. दिसते का तुला?
हा, या. त्या तेवढ्या दूर आहे.
हाड! हाड! इकडे येऊ नका रे आमच्याकडं. तू का काढते तर? फोकस
हे ह्या वावराची मालकीन होय. तर ते ह्या रोहिणी ह्या वावरात येऊन नाही देत आहे. काऊन होय का? आणि तिकडं मालक.
घे ना पंप, घे ना, फवारा सुरू करा ना. कचऱ्याची फवारणी, कचऱ्याची फवारणी फवारत आहे. उतला बाई तार. तर जेवण झालं आमचं, सर्वांचं जेवण झालं आणि आता फवारणी चालू झाली थोड्या वेळापासून. थोड्या आता झाली काही झालं, घर जायचं म्हणता येईल तर सर्वजण. थोडं इथली जागा पर आली फवाराची आणि इथं थोडंसं राहिलं, इकडे कचरा आहे ते मारून घेतो म्हणे, नंतर जातो म्हणे घरी. 2 दिवसांनी बाया सांगितलं निंदायला आता. तर आता थोड्या वेळात तो घरी भेटू आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चला, बाय बाय.